नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. या अगोदर आपण Zakaas Recipesमध्ये मऊ खुसखुशीत असे तिळाचे लाडू कसे बनवायचे ते बघितले होते. त्याचबरोबर पाक न बनवता अगदी चविष्ट कुरकुरीत अशी चिक्की कशी बनवायची हे सुद्धा बघितले होते. आज आपण Zakaas Recipesमध्ये गुळाचा पाक बनवून तिळाची चिक्की कशी बनवायची हे बघणार आहोत. त्यासाठी भरपूर टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. कढईमध्ये मी एक वाटी तीळ ही भाजण्यासाठी घेतलेली आहे. तीळ भाजली आहे का नाही हे कसे ओळखावे, तर तीळ भाजल्यानंतर त्याचा खमंग असा सुवास येतो, त्याचबरोबर तिळीचा रंगसुद्धा बदलायला सुरुवात होते आणि ती तडतडायला सुद्धा सुरुवात होते. तीळ भाजते आहे तोपर्यंत आपण काही पूर्वतयारी करणार आहोत. ते म्हणजे आपण ज्यावर ही तिळीची चिक्की बनवायची आहे त्या ताटाला अथवा पोळपाटाला तूप लावून घ्यायचे आहे. तूप आपल्याला अगदी व्यवस्थित सर्व बाजूने लावून घ्यायचे आहे. दुसऱ्या बाजूला तुम्ही बघू शकता की हलकासा तिळीचा रंग हा बदललेला आहे. इथे मी गावरान तीळ घेतलेली आहे, त्यामुळे ही तीळ तुम्हाला पांढरी शुभ्र ही दिसत नाही, पण तुम्ही इथे अगदी बिना पॉलिशच्या अथवा पॉलिशच्या असं कोणत्याही तिळीचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. त्याचबरोबर ही तीळ इथे तुम्ही बघू शकता तडतडायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आता अशा वेळेसच आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे, कारण की खूप जास्त डार्क रंगावर जर आपण तीळ भाजली तर अशा वेळेस तिळीचा जोही पदार्थ आपण बनवू तर त्याची चव ही थोडीशी करपट लागते. आता कढई गरम आहे, त्यामध्येच मी 2 चमचे तूप घालून घेणार आहे आणि आता आपल्याला यामध्ये बनवायचा आहे गुळाचा पाक. ज्या वाटीने आपण तीळ मोजलेली होती त्याच वाटीने 1 वाटी गूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे मी रोजच्या वापरामधला जो गूळ आहे तर त्याचाच वापर केलेला आहे. चिक्कीच्या गुळाचा सुद्धा आपल्याला इथे वापर करण्याची आवश्यकता नाही. कढई गरम आहे त्यामुळे गूळ अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये व्यवस्थित असं विरघळला जातो आणि तुम्ही इथे बघू शकता की गूळ विरघळायला सुरुवात झालेली आहे. आणि आता गूळ विरघळल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लो करायची आहे. गूळ हा पूर्णपणे आता छान असं विरघळलेला आहे. तर यानंतर आपण ज्यावेळेस गुळाला अशा पद्धतीने उकळी येईल अथवा फेस येईल त्यानंतरच गुळाचा पाक हा चेक करायला सुरुवात करणार आहोत. तर आता मी काही थेंब या पाण्यामध्ये घालून घेतलेले आहे आणि काही सेकंद आपल्याला थांबायचं आहे. ज्यावेळेस आपण गुळाचा पाक चेक करतो त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. आता तुम्ही बघू शकता हा पाक अगदी नरम आणि जेलीप्रमाणे तयार झालेला आहे. तर आपल्याला तिळाची चिक्कीही बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला यापेक्षा अजून थोडासा घट्टसर असा पाक हा तयार करायचा आहे. एकसारखे आपल्याला हलवत राहायचे आहे आणि अजून 2 ते 3 मिनिटांनी आपण हा पाक चेक करणार आहोत. तर तुम्ही बघू शकतात की याला छान अशी उकळी आलेली आहे आणि हा जो गूळ आहे तर तो हलकासुद्धा झालेला आहे. त्याचबरोबर गुळाचा रंगसुद्धा बदलायला सुरुवात झालेली आहे. अशा वेळेस आपण 2 ते 3 मिनिटे थांबून पुन्हा गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे अथवा आपण गॅस अशा वेळेस बंद केला तरीसुद्धा चालणार आहे. आणि पाण्यामध्ये पुन्हा आपण काही गुळाच्या पाकाचे थेंब घालणार आहोत.
काही सेकंद थांबायचं आहे आणि त्यानंतर आता आपण हा गुळाचा पाक चेक करणार आहोत. तर आता आपण हा गुळाचा पाक हातावर घेतला असता बघू शकतात की मोडल्यावर लगेच तो पटकन मोडला जात आहे. अगदी तो चिकट अथवा ताणला जात नाही, म्हणजे समजावे की आपला हा पाक परफेक्ट तयार झालेला आहे. मी गॅसची फ्लेम ही बंद केलेली आहे आणि त्यानंतर लगेचच यामध्ये भाजून घेतलेले तीळ घालून घेणार आहे. लक्षात ठेवा, सुरुवातीला आपल्याला पाक तयार झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद केल्यावरच यामध्ये भाजलेले तीळ घालून घ्यायचे आहे आणि यानंतरची प्रोसेस आपल्याला थोडी फास्ट करायची आहे. गुळाच्या पाकामध्ये हे तीळ व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर लगेचच तूप लावून घेतलेल्या ताटावर आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचे आहे. गुळाचा पाक हा गरम आहे, त्यामुळे तो पाक थंड होण्याआधीच आपल्याला ही सर्व प्रोसेस करणे आवश्यक आहे आणि चमच्यानेच जेवढे शक्य होईल तेवढे आपल्याला हे मिश्रण पसरवून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर मी लाटण्याला सुद्धा तूप लावून घेतलेले होते, तर लाटण्याने आता आपण हे मिश्रण लाटून व्यवस्थित पसरवून घेणार आहोत. पण त्याआधी मी ताटाखाली एक रुमाल ठेवलेला आहे, जेणेकरून ताट हे हलणार नाही. आणि अशा पद्धतीने आपल्याला ताट गोल फिरवून व्यवस्थित सर्व बाजूने एकसारखे हे मिश्रण पसरवून घ्यायचे आहे. तुम्हाला आता ही तिळाची चिक्की किती पातळ अथवा जाड हवी आहे त्यानुसार तुम्ही हे मिश्रण पसरवून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित पसरवून झाल्यानंतर लगेचच गरम असताना आपल्याला ह्या तिळाच्या चिक्क्या कटही करून घ्यायच्या आहे, कारण की थंड झाल्यावर ह्या चिक्क्या व्यवस्थित अशा कट केल्या जात नाही, त्यामुळे गरम असतानाच आपण ह्या चिक्क्या कट करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता की ह्या चिक्कीला आत्ताच खूप छान अशी शायनिंग आलेली आहे, दिसायलाही ही तिळाची चिक्की अगदी छान अशी दिसते आहे. आता तुम्हाला ह्या चिक्क्या किती लहान अथवा मोठ्या आकारात हव्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही ह्या कट करून घ्यायच्या आहे. आणि आता आपण पुन्हा एकदा ज्या बाजूने आपण ह्या चिक्क्या कट केलेल्या आहेत त्यावरून पुन्हा एकदा सुरी फिरवून घेणार आहोत, म्हणजे याला आकारसुद्धा खूप छान असा येईल. आणि त्यानंतर आता आपण साधारणतः एखाद्या तासभरासाठी ह्या चिक्क्या व्यवस्थित सेट होऊ द्यायच्या आहे. तासाभरानंतर ही तिळाची चिक्की छान अशी सेट झाली आहे, तर ती मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर आता ही चिक्क्या मोकळ्या करताना तुम्ही बघू शकता अजिबात जास्त मेहनत घ्यायची गरज नाही, कारण की ही चिक्की कडक न होता कुरकुरीत झालेली आहे. त्याचबरोबर ती दिसायला सुद्धा खूप छान अशी दिसते आहे. ह्या चिक्कीला तूप घातल्यामुळे खुसखुशीतपणा आला आहे, त्याचबरोबर चकाकीसुद्धा खूप छान अशी आलेली आहे. आणि ही चिक्की तोडून पाहिली असता तुम्ही बघू शकता अगदी खुसखुशीत अशी ही चिक्की तयार झालेली आहे. जर गुळाचा पाक तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जर अगदी परफेक्ट तयार केला तर तुमच्या ह्या चिक्क्या चिकट किंवा कडक न होता छान अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होणार आहेत. फक्त 3 साहित्यामध्ये ही तिळगुळाची चिक्की तयार होते. आणि हो, संक्रांतीनिमित्त या अगोदरसुद्धा मी तुमच्याबरोबर मऊ आणि खुसखुशीत असे तिळाचे लाडू, त्याचबरोबर बिना पाकाची चिक्की कशी बनवायची हे शेअर केलेले आहे. त्यासुद्धा रेसिपीज बघायला तुम्ही अजिबात विसरू नका. आणि ही आपली तिळगुळाची चिक्कीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.